नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
एकाएकी तिच्या मनात फोटोचा विचार आला. का नाही? प्रकाश कमी होता. सागराच्या फेसाळत्या लाटांमुळे देखाव्यात स्थिरता नव्हती. तरीही प्रयत्न करून पाहायला काय हरकत होती? तिची फिल्म 400 ASची होती, सुपर फाईन ग्रेनची होती आणि मिनोल्टाच्या लेन्सेस तर जगप्रसिद्ध होत्या. कॉटखालची बॅग पुढे ओढून तिने कॅमेरा बाहेर काढला. 300ची टेलिफोटो लेन्स लावली. कॅमेरा खिडकीत व्यवस्थित ठेवता येत होता. अर्ध्या सेकंदाचा एक आणि एका सेकंदाचा एक असे दोन फोटो काढून तिने कॅमेरा परत केसमध्ये ठेवून दिला. एकाएकी खूप मोठी जांभई आली. तिची खात्री होती, ती जर आता कॉटवर आडवी झाली तर झोपीत जाईल. त्यापेक्षा खाली जाणं बरं. जेवायची वेळ झालीच असेल. सोनाली खाली आली तेव्हा सगळे स्वयंपाकघरात डायनिंग टेबल भोवती बसलेच होते. आलीस का? तुला हाक देणारच होतो, तिची आई म्हणाली. रखमाने भात शिजवला होता, चटणी वरण केलं होतं. येताना आईने खायचं काही काही आणलंच होतं. अर्थात सगळी घरचीच माणसं असल्यामुळे औपचारिकपणा असा नव्हताच. टेबलाच्या मध्यभागी सर्व काही ठेवलं होतं. रखमाने प्रत्येकापुढे ताट, वाटी, भांडं ठेवलं होतं. ज्याला जे हवं ते तो घेत होता. खाता खाता मागे रेलून बसत सोनाली म्हणाली, बाबा तुम्ही सांगितलं नाही वाडीत दोन घरं आहेत म्हणून. टेबलावर गप्पा चालल्या होत्या, त्या एकदम थांबल्या. हो, आहेत ना, गोविंदराव जरा वेळाने म्हणाले. गप्प बसलेल्या सगळ्यांकडे पाहत सोनाली म्हणाली, काय झालं? एकाएकी सगळे गप्प का झालात? विचारण्यात माझ्याकडून काही चूक झाली आहे का? शेवटी रघुमामाच म्हणाला, सोने, विचारण्यात तुझी काहीही चूक झालेली नाहीये. त्याचं काय आहे, त्या दुसऱ्या घरासंबंधात आम्ही सहसा काहीही बोलत नाही. त्यांच्या गप्प बसण्यापेक्षाही हे शब्द जास्त कोड्यात टाकणारे होते. ठीक आहे, तुम्ही तो विषय काढत नाही, सोनाली म्हणाली. का काढत नाही हे तरी मी विचारू शकते का? का तेही वर्ज्य आहे?
इतकं सार्कॅस्टिक होण्याची गरज नाही, गोविंदराव जरासे चिडून म्हणाले. हे बघ, आई समजावणीच्या सुरात म्हणाली, उद्या बाबा तुला सगळं काही सांगतील, मग झालं. तो विषय जरासा अप्रिय आहे. शब्दाशब्दागणिक सोनाली जास्तीत जास्त बुचकळ्यात पडत चालली होती. आणखीही काहीतरी तिला आठवलं. आजीला जाऊन महिनाच होत होता. मृत्यूनंतर महिन्याभरात काही विधी करायचे असतात हे ती प्रथमच ऐकत होती. जन्मानंतर महिन्या महिन्याचे वाढदिवस साजरे करतात हे तिने ऐकलं होतं. मृत्यूनंतर वर्षाचं श्राद्धही अवश्य होतं. पण हे महिन्याच्या विधीचं काय प्रकरण होतं? अर्थात हे विचारण्याचा हा क्षण खासच नव्हता. आधीच वातावरणात जरासा ताण आला होता. ती मुकाटपणे जेवायला लागली. संध्याकाळी वाडीवर पोचल्याच्या क्षणीचा थकवा गेला होता. हवेतही जरासा गारवा आला होता. आतल्या खोलीतली एक खुर्ची तिने ओढत बाहेरच्या वरांड्यात आणली आणि खांबाला पाय लावून ती आरामात रेलून बसली. चंद्र वर आला होता. सागराची फेसाळती कड चंद्रप्रकाशात लखलखत होती. सागराचा सर सर घनगंभीर घोष सतत चालला होता. वातावरणात वेगळेपणा तिला त्या क्षणी प्रकर्षाने जाणवला. वरांड्यात कुणीतरी आल्याची तिला चाहूल लागली. तिने वळून मागे पाहिलं. रघुमामा खुर्ची घेऊन आला होता. खुर्ची तिच्या खुर्ची शेजारीच ठेवून तो खुर्चीत बसला. त्याच्याकडे वळत सोनाली म्हणाली, मामा, बाबांना एवढं रागवलेलं मी कधीच पाहिलं नाहीये. अगं, रागवले नव्हते, उगाचच सारवासारव करू नकोस, मी त्यांना बरोबर ओळखते. एक उसासा टाकत रघुमामा म्हणाला, त्या दुसऱ्या घराचा विषय निघाला की गोविंदा असाच ऑफ होतो. त्याच्या पुढे बोलण्यासाठी काही वेळ वाट पाहून ती म्हणाली, या अर्धवट सांगण्याने तुम्ही सगळे माझी उत्सुकता वाढवत नेत आहात हे तुमच्या कुणाच्याच ध्यानात येत नाहीये का? आता रात्रभर तो विषय माझ्या डोक्यातून जायचा नाही. तरीही रघुमामा काहीच बोलत नाही. असाच गप्प बसणार असलास तर मीच एक टॉर्च घेते आणि जाते त्या घराकडे, पाहते तरी काय आहे त्यात एवढं. सोने, रघुमामा इतक्या विलक्षण आवाजात बोलला की सोनालीच्या अंगावर काटाच आला. उगाचच काही भलतं करू नकोस बरं का, उद्या बाबा तुला सांगणारच आहेत ना. मामा, समजा गेले, 5-25 पावलांवर तर आहे, चंद्र चांगला वर आलेला आहे, शिवाय माझा टॉर्च बरोबर असणारच आहे की. तुला एवढा धसका घ्यायला काय झालंय?
तसं नाही ग, रात्रीची वेळ आहे, काही साप किरड चावायचं. तिला माहीत होतं हे खरं कारण नव्हतं. तिच्या शब्दांनी रघुमामा खरोखरच धास्तावला होता, जवळजवळ भ्यायलाच होता. मामा, सोनाली बोलायला लागली, पण रघुमामाने तिला मध्येच अडवलं. सोने, आता ऐक. ते दुसरं घर गोविंदाच्या चुलत्याने बांधलंय. म्हणजे आधी घर बांधलं ते गोविंदाच्या वडिलांनी, पण वाडी सामायिक मालकीची होती. तेव्हा त्यांच्या भावाने घर बांधायचा हट्टच धरला आणि अर्थात त्याला तसा अधिकार होता. दोन भावांच्यात विशेष साख्य नव्हतं. खरं सांगायचं तर वैमनस्यच होतं. दोघांच्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक होता. तुला माहीत आहे की नाही कुणास ठाऊक, गोविंदा आणि मी श्रीवर्धनला एकाच शाळेत एकाच वर्गात होतो. मीही वाडीवर येऊन 2-2 4-4 दिवस राहिलो आहे. तेव्हा काही काही गोष्टी माझ्या कानावर आल्याखेरीज कशा राहतील. गोविंदाच्या काकांसंबंधात खूप कानावर यायचं. गोविंदाची काकू आपल्या मुलाला घेऊन घर सोडून गेल्याचं माहीत आहे. तो आमच्यापेक्षा वर्षभराने मोठा असेल. अर्थात ही अगदी वरवरची हकीकत आहे. गोष्टी खूपच पुढच्या थरापर्यंत पोचलेल्या आहेत. गोविंदाचे काका कर्जबाजारी झाले होते. काहीतरी देणी घेणी करून गोविंदाच्या वडिलांनी भावाच्या प्रॉपर्टीचा अर्धा भाग खरेदी केला. मग पुढचं नक्की काय माहीत नाही, पण तेवढ्याने प्रश्न मिटला नाही असं दिसतं. कारण एका रात्री काकांनी आपल्या घरात आत्महत्या केली. बाहेरच्याच खोलीत वाशाला दोरखंड बांधून त्यांनी गळफास लावून घेतला. रघुमामा गप्प बसला. तो पुढे काही बोलायची चिन्ह दिसेनात. बस एवढंच. एवढंच म्हणजे काय? रघुमामा जरा रागाने म्हणाला. आणखी काय हवं? मामा, ती एक ट्रॅजेडी झाली, मला मान्य आहे. पण अगदी घरोघरी नाही का? अनेक कुटुंबांमध्ये अशा ट्रॅजेडीत होत असतात. बाबांच्या वडिलांचा त्यात काहीच दोष नव्हता. उलट त्यांनी मदतच केली होती. हे काय भावाच्या सगळ्याच कृत्यांना जबाबदार होते का? आता त्या घटनेला कितीतरी वर्ष उलटून गेली आहेत. आता बाबांना त्या घराचा उल्लेख इतका अप्रिय का? असतात काही काही माणसं भावनावश होणारी. बाबांच्या वडिलांच्यात आणि त्यांच्या भावात अजिबात साख्य नव्हते म्हणून तूच सांगतोस ना? मग रघुमामा जरा वेळ गप्प बसलेला पाहताच ती म्हणाली, मामा तुम्ही काहीतरी लपवता आहात सारे माझ्यापासून.
तुझ्यापासून लपवून ठेवायचं काय? मी काही अडाणी नाही आहे मामा. मी त्या घराकडे जाते म्हणताच तुझी काय घाबरगुंडी उडाली होती ते काय मला दिसलं नाही असं नाही. सांग. तरी रघुमामा गप्पच होता. त्या घराबद्दल काहीतरी प्रवाद असले पाहिजेत. हां, तुझा चेहराच ते सांगतंय, म्हणून तिकडे कोणी जात नाही. सगळ्या दारं खिडक्या बंद करून ठेवल्या आहेत, हो की नाही? मी हो म्हणणार नाही आणि नाहीही म्हणणार नाही. रघुमामा खुर्चीतून उठून उभा राहिला. अडाणी नाही म्हणतेस ना, मग तुला जास्त काही सांगायची जरूर नाही. आणि आता मी झोपायला जाणार आहे आणि तूही तेच कर. रघुमामा वळून घरात निघून गेला. सोनाली काही वेळ तशीच खुर्चीत बसून राहिली. गेल्या तासाभरात वाडीवरच्या आयुष्याला एक नवच परिमाण जोडलं गेलं होतं. व्यसनी आणि दूरवर्तनी माणसाची आत्महत्या, पछाडलेलं घर. अर्थात अमेरिकेत असताना तिने एक्स फाईल्स, ट्यूबलाईट अशा अनेक मालिका आणि इतरही हॉरर मूव्हीज पाहिले होते. जराशी चिकित्सकाची भूमिका असल्याने पडद्यावरील देखाव्यांच्या परिणामापेक्षा तो परिणाम साधण्यासाठी दिग्दर्शकाने काय काय कृत्या योजल्या आहेत, छायाप्रकाशाचा, संगीताचा, सूचक प्रसंगांचा कसा वापर केला आहे याकडे तिचं जास्त लक्ष असायचं. मुळात मनात एक ठाम धारणा असायची की हा सिनेमा आहे, काही वेळाच्या करमणुकीसाठी बनवण्यात आलाय, आपण त्याच्यापासून अलिप्त आहोत. तेव्हा अगदी अगदी क्वचितच तिच्या अंगावरून भीतीचा शहारा सरसरत गेला होता. आता वरांड्यात बसून ती त्या समोरच्या रिकाम्या घराकडे पाहत होती. मनाशी काही काही निष्कर्ष काढत होती. आजी आणि रखमा गेली कितीतरी वर्ष वाडीवर एकट्याच एकट्याच राहत होत्या. म्हणजे भावाच्या निधनानंतरही आजोबा इथेच राहिले होते. काही धोका असता तर आजी एकट्याने राहिलीच नसती आणि आताही आपण सारेजण इथे आलो नसतो. सोनालीला अजिबात कल्पना नव्हती की तिचे हे निष्कर्ष चुकीच्या माहितीवर आधारलेले होते आणि तिला याचीही कल्पना नव्हती की तिच्या अनुभवातले तर्काचे आणि कार्यकारण भावाचे नियम नवीन परिमाणात निरुपयोगी होते. पण या पहिल्या रात्री तिला आणखीही कितीतरी गोष्टी माहीत नव्हत्या.